स्टार्ट.
आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. छत व्यासपीठावरील मान्यवर आणि माझे पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले माझ्या बाळ मित्रांनो, मी आज मी तुमच्यासमोर लोक शिवरायांबद्दल जे काही दोन शब्द बोलणार आहे ते तुम्ही शांत रीतीने ऐकावी अशी माझी नम्र विनंती करतो आणि मी माझ्या भाषणास सुरुवात करतो.
व्यासपीठ आज आज
छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होता.
आदर्श
त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला.
शिवनेरी
माता माता जिजाऊंनी त्यांचा त्यांच्यावर उत्तम संस्कार केले.
माता त्यांचे उत्तम
पिता शहाजी राजांकडून त्यांना शौर्याचा वार वारसा मिळाला.
शौर्यास वारस राजपाट राज
शिवरायांचा शिवरायांचा जन्म झाला त्यावेळी महाराष्ट्रात प परकीय सत्यांनी धुमाकूळ घातला होता.
पर परकीय सत्तेचे
लाखी लाखो मराठा सैन सैनिक मुलांच्या मुघलांच्या कायद्यात अडकले होते.
लाखो कायदे अडकले.
शेतकऱ्यांना कोणी वाली नव्हता.
स्त्रियांवर
स्त्रियांवर अन्याय होत होते होत होते. प
ही परिस्थिती
ही परिस्थिती बदलण्याचे शिवरायांनी लहानपणीच ठरवले.
लहानपणी शेतकऱ्याला
छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा सम्रा साम्राज्याचे ता संस्थापक होते.
साम्राज्याचे स संस्थापक
त्यांनी वा वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची सूत्रे हाती घेतली.
वयाचे स्वराज्याचे
सर्व मान सर्व मा सामान्य जनतेचे दुःख जाणून घेतले.
सामान्य सामान्य सामान्य
त्यांना
तानाजी
त्यांना तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, म
शिवबाजी
शिव का काशीद मुरारबाजी अशा अनेक महान महान मावळ्यांनी साथ दिली.
मावळ्यांना शत्रू
छत्रपती शिवाजी महाराज हे शूर, पराक्रमी होत आणि प्रजाहितदक्ष राजा होते.
प्रजा रक्षक परस्त्री
त्यांनी परस्त्रीला मान मातेसमान मानले. सर्व जा जाती धर्मांचा आदर केला. रयतेला सुखी करण्यात केले. अफजल खान, औरंगजेब ही शाहिस्ते खान अशा बाला शत्रू
शाहिस्तेखान
शत्रूंचा पराभव केला.
शत्रूंचा के पराभव केला. राजे राजे असावे राजे
राजा असा होऊन राजा असा होऊन राजे झाले आजवर असे आजवर
राजे झाले असे झाले आजवर या जगती, पण शिवबासारखा मात्र कोणी न झाला, शिवबासारखा कोणी न झाला.
या जगती. शिवबा गर्व
गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, एकची रा तो राजा होऊन गेला, एकची तो राजा होऊन गेला.
तो अशा.
अशा या महान राजांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय.